पाथर्डी तालुक्यात दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या जनावरांसाठी चारा छावण्या सुरू झाल्या असल्या तरी छावणी चालकांकडून मनमानी कारभार सुरू असल्याचं चित्र आहे. लांडकवाडी येथे नियमानुसार जनावरांना चारा, पशुखाद्य मिळत नसल्याची तक्रार केल्यानं छावणी चालकानं शेतकऱ्याला मारहाण केल्याची घटना घडली आहे. दुष्काळी परिस्थिती लक्षात घेऊन शासनानं गावोगावी जनावरांसाठी चारा छावण्या सुरू केल्या असल्या तरी छावणी चालकांकडून शेतकऱ्यांची अडवणूक करण्याचे प्रकार वाढत आहेत. नियमाप्रमाणे चारा न देणे, पशुखाद्य नियमानुसार वाटप केले जात नसल्याच्या तक्रारी वाढत आहेत. काही छावणी चालक आठ दिवसातून एक वेळ पशुखाद्य देतात. पाथर्डी तालुक्यात तर छावणी चालकांकडून शेतकऱ्यांना मारहाण करण्याचे प्रकारही घडले आहेत. लांडकवाडी येथील छावणीत नियमानुसार चारा दिला नाही म्हणून एका शेतकऱ्याच्या मुलानं छावणी चालकाला विचारणा केली असता मुलाला छावणी चालकानं मारहाण केली आहे. एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी ही घटना घडली आहे. याबाबत राहुल शिवराम चव्हाण यानं पोलीस निरीक्षकांची भेट घेऊन तक्रार अर्ज दाखल केला आहे.
आमची छावणी लांडकवाडीला आहे. अं, तिथं मी चारा घ्यायला गेलो, घरी कोण नव्हतं म्हणून. तर अं, चारावर का काटा केला मी चाऱ्याचा, तर कार्डवरचा ल- लिहिलेला चारा आणि काट्यावरचा चारा हा कमी, काट्यावरचा चारा हा कमी होता. तर मी ब छावणी चालकाला विचारलं की चारा का कमी आहे, चारा का कमी दिला, म्हणजे का जेवढा आहे तेवढा द्या काट्यावरचा, म्हणजे कार्डवर जेवढा आहे तेवढा द्या. तर त्यांनी सांगितलं तेवढा भेटणार नाही तुम्हाला. तर मी विचारलं तेवढा, मग तेवढा भेटणार नाही तर कार्डवर तेवढा काट जेवढं तुम्ही चारा देणार आहे तेवढा लिहा. मग ते लिहित नव्हते त्याच्यावर. मी परत म्हणलं प परत तुम्ही जेवढा चारा देणार आहे तेवढा लिहा. तर त्यांनी मला मा मारहाण केली मला आणि तिथून बाहेर काढून दिलं. आणि शिव्यागाळ केली, तू तुझ्या बाप हा त- चारा उचलणार आहे का आणि कोण उचलणार तुझा चारा, ते धमकी दिली आम्हाला ती त्यांनी. सगळे घ घरच्या घरच्या सगळ्यांना धमकी दिली आणि बाहेर काढून दिलं. परत घरच्याला नेलं तेव्हा आम्ही तर पोलीस स्टेशनमध्ये उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदारकडे तक्रार केली.
शासनानं छावणीसाठी अनेक निकष लावून नंतरच मंजुरी दिलेली आहे. मात्र एकदा छावणी सुरू केल्यावर नियमित तपासणी होत नसल्यानं छावणी चालकांनी मनमानी सुरू केली आहे. त्याचाच फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांना बसत आहे. प्रतिनिधी अमोल कांकरिया, महानगर न्यूज ब्युरो, पाथर्डी.